तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ मध्ये. आज मित्रांनो भुरकवडीचं मैदान आणि बुरकवडीच्या मैदानावर बब्या आणि अर्जुन एक नंबर झाले. तर म- पप्पू शेठ, कसं नियोजन झालं काय?
नियोजन अं, परवा रात्री केलं आणि एक नंबर करला अशी आपली गॅरंटी होती.
एक नंबर केली अशी अपेक्षाच होती का?
हो, अपेक्षा होती.
कसं नियोजन मग का तुम्ही फोन केलता का?
गाडी हो, आपण फोन केलता गाडी पळूया म्हणून, त्यांनी लगेच सांगितलं पळूया म्हणून.
बर, काय सांगचाल बाब्याविषयी, काय सांगचाल? अं, कमी कालावधीत म्हणजे बैल पळतोय पण अंधारात एकदम, म्हणजे मला वाटतं त्या दिवशी बाकासूर बरोबर पळायच्या आधी पण आपण एक मैदान बघितलं होतं, पण अं, बैल पुढे की एक नंबर कर, म्हणजे एक नंबर पळतोय. काय बैलाविषयी सांग?
म्हणजे पायऱ्या ह्यावर असतं ना, लगे लगे चर्चे ज्याला <clears throat> टॉपचा पायरा भेटत नाही ना.
हा बैला आता बैल कटरेवाडीतलं म्हणजे सागर शेठ बरोबर?
अं, नाही, खरसुंडीला जहांगीर शेठ खरसुंडी अं, त्यांचा होता हे कोण, ते आता कटर वाढती विकलाय आपण आणि आपल्या पैसेच आहे बैल.
हा विकला किती? म्हणजे तुम्ही तेव्हा तेव्हा पण तुम्ही नियोजन करत होता?
हो, तेव्हा पण आपणच करून आता पण बत्तीस लाख एक हजारला ऐकलाय.
हा बत्तीस लाख मित्रांनो, बत्तीस लाखाची खरेदी आहे आणि अं,
त्यापासून सलग तिसरं मैदान गोल आहे.
घेतल्यापासून तीन मैदान गुलाल आहे.
हो हो, दिल्यापासून आपण आपण दिल्यापासून त्यांना सलग तीन मैदान गोल आहे.
हा मग ते, आ, ज्या त्या मालकाकडे होता अं, मला वाटतं बत्तीस लाख की
पासून तीच तेज आहे त्या बैलाकडे.
बत्तीस लाखाची खरेदी स- सागर शेटने केली बरोबर?
होय होय.
तर ह्याच्या आधी कुठे गुलाबात राहिला का हे आता इत-
पहिल्या स्टार्टला पडळला दोन नंबर केला होता, त्याच्यानंतर पळशी स्टेशनला केला दोन नंबर, त्याच्यानंतर सातेवाडीला, झऱ्याला आणि आता हे
हा बर म्हणजे अं, आणि खरेदी केल्यापासून किती नंबर केला?
खरेदी केल्यानंतर दुसरा गोलाला आहे. हा दुसरा दुसरा काय सातेवाडीला पण झाले होते, बोलणं झालं होतं, पण असं म्हणजे हे झालं नव्हतं.
दुसरा, तिसरा का दुसरा? हम्म. हम्म.
अं, सातेवाडी नंतर खरेदी झाली सागर शेटची, झऱ्याला राहिली, त्याच्यानंतर आता राहिली.
स- म्हणजे सागर शेटने घेतल्यापासून लगातार एक एक नंबर दोन वेळा केला.
हा दोन, हा हे तिसरा गोलाला बरोबर. पेडगावला झाला एक नंबर आणि ह्यो आज
हा बरं, आजचं नियोजन काय अर्जुन बरोबर वाटत होतं आप- एक नंबर करणार?
शंभर टक्के आम्हाला आमच्या अं, वस्तूवर अं, विश्वास आहे, कारण की तो एकदा बारी लागला की कमी पडतच नाही.
अं, बैल असा सुट्टा पळतोय, खिळी पळतोय, म्हणजे अं, दाबा दाबी नाही काय नाही, म्हणजे एकदम सुट्टा, दोन्ही खांदी पळतोय का?
दोन्ही खांदे असंच पळतोय.
बरं, त्यांनी म्हणजे अं, पै- वासूर घेतलेलं घरचं होतं त्यांचं मग खरसुंडीवाले.
सा- सागर आणि जहांगीर शेटनी सात महिन्यात असताना वासरू आणलं होतं, त्याच्यानंतर त्यांनी घडवलंय वासरू हे.
बर, तिकडे कोणा नियोजनात, तुमच्याच नियोजनात पळतो?
हो, आमच्याच नियोजनात पळत. पप्पू शेठ गुजले, राहुल गुजले आणि सागर मधने आणि अमोल पैलवान डिस्कळ आहेत ते त्यांच्या आमच्या चौघांच्या नियोजनात पळतंय.
इथं पण नियोजन पण हम्म. हम्म. ही गाडी जुळेल असं काय वाटलं बाबा? दोन्ही खांदी पब्लिक, ही दोन्ही खांदी पब्लिक पळते का काय?
नाही नाही, आम्ही पळवलं नाही अजून, पण शंभर टक्के पळणार.
दोन्ही खांदी आत.
आता आतनच पळवले आम्ही दोन्ही गांधी
हम्म. पुढचं नियोजन आता पुसेगावचं नियोजन काय मोठं आहे काय?
टॉप मध्ये.
आल्यापासून ही दुसरा गुलाल आहे.
काय आजचं नियोजन कसं होतं काय?
बोला दुसरं. आजचं नियोजन चांगलं होतं. मामा कोराळे मामाने नियोजन लावलं होतं. त्यांच्या ओळखीचे होते, आपले काही ओळखीचे नव्हते ते खरसुंडीवाले बाबा आले ते, तर कोराळे मामाच्या ओळखीचे होते, त्यामुळे कोराळे मामाला फोन लावून त्यांनी त्यांचा संपर्कात झालं होतं नियोजन. तर नियोजन चांगलं केलं कोराळे मामाने, एक नंबर झाला.
तुम्ही त्या दिवशी पण म्हणला की नियोजन चांगलंच करणार, इथनं पुढं गुलाला ठेवण्यासारखा बैल.
पुढं चांगला चांगलाच करणार.
काय ताईंचा फोन आलता?
ताईचा फोन आलता ना, ताई खुश झालं.
काय म्हणलं काय?
काय आज नव्हतं काहीतरी लग्नाला गेलेले वाटतं बारामतीला कुठतरी.
हा, आज एक नंबर झाला.
हा झालं झालं पळतो आज दात बी लावला आज पहिल्या फेऱ्याला, पहिल्याच फेऱ्याला दात नंबर केला.
नाही ना, पहिल्याच फेराल म्हणजे दात लावून सुद्धा एक नंबर झाला आज. त्या बाब्या बाब्याबद्दल काय सांगताल?
बब्या बी चांगला पळाला, चांगला पळाला, नियोजन खट झालं, गाडी चांगली पळाली, सुट्टा निकाल घेतला तिन्ही फेऱ्याला.
म्हणजे आजचं नियोजन खट्ट झालं एकदम. हम्म ड्रायव्हर बद्दल काय सांगताल?
ड्रायव्हर एक नंबर, ड्रायव्हर चांगली गाडी, एक नंबर गाडी आणली ड्रायव्हर.
हम्म कोराळे मामांनी नियोजन केलं म्हणजे अं, मला वाटतं खांद्याला खांदा पण लागला. आणि दुसरी गोष्ट
खांद्याला लागली, स्पीड बी चांगली लागली आणि बाब्या खालूनच चांगला पळाला बैला संघ अर्जुन संघ, त्याच्यामुळे सुट्टा निकाल झाला तिन्ही फेऱ्याला.
म्हणजे अर्जुनला खालनं लय स्पीड आहे, खालनं एकदा खाली त्याच्या बराबरीतला बैल झाला की एक नंबर.
खालून स्पीड बैल आला म्हणजे एक नंबर करतोय तो, कसे सोडित नाही.
म्हणजे अर्जुन बद्दल किंवा बाब्याबद्दल आज म्हणजे आजचं नियोजन नियोजन कोराळे मामाने केलं, कोराळे मामाविषयी काय सांगता?
कोराळे मामाने नाही, कोराळे मामाने नियोजन केलं म्हणजे आता आपल्याला गुलालात गाडी राहायची म्हणे, ठेवायचीच म्हणे इथून पुढं. आणि त्या दिवशी बका संघ बकासूर संघ पळाला होता वाटतं बाब्या, त्यांनी पाहिलं होतं एक मैदान मागचं, तर म्हणे ते खोंड आपल्याला एक नंबर आहे, तेच गाडी हाणायची आपल्याला आज.
हम्म
फायनल केलं तर फायनलच झालं ते.
म्हणजे एक तुम्ही पण म्हणला की कोराळे मामाने केलं नियोजन एक नंबर झालं, पण अं, गट गट सेमी
खेळातल्या माणसाने नियोजन केलं तर ऐकायला लागतं आपल्या मनाने, आपल्याला काय माहिती इकडे बैल कोणता पळतो ते.
बर एक नंबर केल्यानंतर काय वेगळी खुशी काय असते? गुलाला राहताय तुम्ही.
वेगळी खुशी काय आता, खुशी देवाने दिलेली जे त्याला काय एक नंबर बैल पळतो, फक्त इतकं देवाला प्रार्थना करतो की असंच गुलाला ठेवा बस, एक नंबर नका का नसा.
आता बैल इथंच आहे का
नाही बैल कोराळ्या कोराळ्याला
कोराळ्याला? काय सांगताल बैलाविषयी?
कारण ब- बैल काय अर्जुन एक नंबरच करतोय.
आज बाबी आपण
बब्या पण चांगला पळाला, खालनच दोन्ही गाडी अर्धा टांग काढ खाली सुट्टीलाच, त्याच्यामुळे पुढं निकालाला काय अडचण येत नव्हती. आणि पुढं पुढं तर पुढच्या रानात वाढती गाडी, सेमी सुद्धा दोन दोन तीन टांगेने काढलाय.
एक नवीन हा खेळ आणि तिकडचा खेळ, तुम्हाला कुठला खेळ आवडायला लागला?
नाही आता तर खेळ इकडचाच आवडा लागला आता. आता काय आमचं सेकंड पॉईंटचे खेळ आहे, पण पैसा होता पण तिकडं नाव होत नाही. आता एक नंबर खेळ इकडेच आवडा लागला आपल्याला, नाव पण बी सगळंच आहे.
तिकडे पैसा पण आणि नाव पण आहे. ती खरेदी केली मोठी मोठी कळलं मला.
खरेदी केलेली आहे पण आता येईन आता पंधरा एक दिवसांनी अजून. त्यांच्याकडे चार मैदान दोन मैदान आहे नागपूरला, ते मैदान झाल्याशिवाय बैल नाही देणार ते आपल्याला.
तुम्ही पुढील गुलालासाठी शुभेच्छा, धन्यवाद.